नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरच्या हरंगुळ बुद्रुक आणि वरवंटी हद्दीतील अवैध दारू दुकानांवर सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व महिलांनी धाड टाकली, दारू विक्रेत्यांना दिली तंबी. लातूर शहरानजीक असलेल्या हरंगुळ बुद्रुक आणि वरवंटी गावच्या हद्दीतील कळंब रोड, विकासनगर, रेल्वे गेट परिसरातील अवैध हातभट्टी व देशी दारू विक्री करणाऱ्या तीन दुकानांवर हरंगुळ बुद्रुकचे सरपंच भीमाशंकर झुंजारे, वरवंटीचे सरपंच पवन जाधव यांच्या पुढाकारात ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी धाडी टाकून सदरची दारू दुकाने तात्काळ बंद केली आणि यापुढे दारू विक्री करू नका, अन्यथा सदरची दुकाने जमीनदोस्त करू अशी तंबी दिली. हरंगुळ बुद्रुकच्या विकासनगर येथे रेल्वे पटरीनजीक कळंब रोड लगत तसेच वरवंटी हद्दीतील पंढरीनगर रेल्वे गेट भागातील अवैध दारू दुकानामुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. शिवाय अनेकजण दारू पिऊन मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळं सरपंच व ग्रामस्थांनी गाव परिसरातील दुकाने बंद करण्याचा निर्णय घेतला. दारू दुकाने बंद करण्याच्या मोहिमेत हरंगुळ बुद्रुकचे सरपंच भीमाशंकर झुंजारे, वरवंटीचे सरपंच पवन जाधव, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत खटके, नागनाथ मस्के, प्रभू राठोड, शिवाजी आडे, अनिल चिकटे, अजय जकाते, सूर्यकांत किर्ते, राहुल कांबळे, शंकर स्वामी, संजय राठोड, बालाजी बिराजदार, सामनगावचे सरपंच ईश्वर बुलबुले, काशीनाथ सारोळे, शत्रुघ्न किर्ते, पद्मिनबाई गाडे, कळबाई आडे, ज्योती राठोड, शुभांगी किर्ते, शोभा मुळे यांच्यासह शेकडो महिला पुरुष उपस्थित होते.
तुम्हाला दारू विकायचा अधिकार कोण दिला इथं?
तुम्हाला आम्ही किती दिवसांनी सांगतो, किती ह्याच्या महिन्यापासून सांगतो.
आता आम्ही तोंडानं सांगणार नाही.
हा, आज वर्ष नाही, 2 वर्षापासून सांगतो आम्ही यांना.
आम्ही 1500 बाया आणणार आणि तुमच्या घरात सोडणार, JCB आणून घर पाडणार.
2 वर्षापासून सांगतोय मी, विचार.
तुम्ही बांधकाम परमिशन दाखवा
हा,
तुला आज नोटीस येऊन जाईल, आज
मला. हा,
आता नाही सांगितलं यांना,
नोटीस येऊन जाईल दुपारी, आज दुपारी ह्याला नोटीस येऊन जाईल ग्रामपंचायतची.
नोटीस नाही.
15 दिवसात मला बांधकाम परमिशन दाखवायचं नाही मी घर पाडणार, दुसरी कारवाईच नाही.
आणि तिथं माणसं
खरं आहे का?
नाही, बरोबर.
हो का,
जर तुम्ही बेकायदेशीर धंदा करत असाल तर मला कायदेशीर वागावं लागेल.
तिथं तिथं हो का,
बेकायदा.
काय झालं तर कोण आहे त्यांना?
रोडावर गावघरा हे विकणारे कोण आहे?
काय
काय ते समोर
कसं ऐकलं तुम्ही तर माणसात जागा होय? वस्तीत कसं दारू विकला तुम्ही? काय वस्ती नाही
वस्तीनं तर काय आहे?
काय
वस्ती नाही
हा?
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 काय विरान जागा आहे काय?
वस्तीनं तर काय आहे?
विषय केला तुम्ही? विषय माणसं मारून घालायचं.
विषयच आहे ती, विषयच आहे ती. किती लोक मेले दारू?
अहो, एक जण मेला म्हणून तुमच्याकडे आलो.
एक नाही, 10 12 झाले.
आज सध्या कालची गोष्ट, एक जण खाली मेलाय. हा, अगोदर तर 5-6 जण मेले.
दोघं.